जिल्हा प्रशासनाकडून राधानगरी येथे उद्योजक आणि नवोद्योजकांसाठी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. उद्योजक निर्मिती आणि उद्योग विकास वाढावा या हेतूने या मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी यावेळी दिली. आमदार प्रकाश आंबेडकर यांनी गरजूंना सर्व योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न करूया, तसेच तालुक्यातील भैरीबांबर येथील आदिवासी कुटुंबियांना एस टी प्रवर्गाचे दाखले मिळावेत, नवउद्योजकांना बँकांनी आर्थिक सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, लीड बँकेचे गणेश घोडसे, सरपंच सविता भाटळे आदींसह मान्यवर आणि लाभार्थी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.